सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या कथेचा दुसरा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. आता मनीषा तिच्याच बहिणीचं गीताचं जिथं लग्न जमलं होतं ते लग्न मोडून दुप्पट हुंडा देऊन अजयसोबत लग्न करून त्या घरी आली. खूप स्वप्न पाहिली होती तिनं सुहागरात्रीची, नवऱ्यासोबतच्या प्रणयाची. लहानपणापासून आई बाबा तासनतास रूममध्ये बसतात एकमेकांशी गुलगुलू बोलत, म्हणून तिलाही तशीच इच्छा होती की सासरी आपल्याला वेगळी रूम असावी, म्हणजे आपणही नवऱ्यासोबत नुसते दिवसभर दार लावून रोमॅन्स करत बसू. तिच्या माहेरी प्रत्येक सुख तिच्या पायात लोळण घेत होतं आणि निश्चितच आपलं सासरसुद्धा असंच असेल असं तिला वाटलं. पण झालं उलटंच. अजयचं घर म्हणजे फक्त एक खोली होती, ते सुद्धा वरून गवताचं छप्पर असलेली. ते पाहून मनीषा धाय मोकलून रडायला लागली. तिचं तर पूर्ण नशीबच पालटलं होतं आणि ती इथे कशी राहणार असं तिला कोडं पडलं. पण आता काय करणार? लग्न तर झालं होतं आणि ती लवकर घरात येत नव्हती आणि तिला अशी रडताना पाहून तिच्या सासरचे सगळे घाबरले. श्रीमंताघरची मुलगी सून म्हणून आणली आणि तिला जर आपण नीट नाही सांभाळलं तर काय म्हणतील तिच्या माहेरचे? एकतर त्यांनी एक लाख रुपये दिले आणि आपली अडचण सोडवली असं दडपण त्यांच्यावर आलं. कारण अजयचे आईवडील खरंच भोळे होते, अडाणी होते, घाबरट होते. अजयसुद्धा तसाच घाबरट होता, पण स्वाभिमानी होता. कवितासुद्धा घाबरट होती. पण विजय मात्र मिनिस्टर समोर आला तरी त्याच्या बापाला पण घाबरत नव्हता. आणि विजयची तर हटके प्रेम कहाणी आपल्याला पुढे ऐकायला मिळेलच. मग त्या काळी एक लाख रुपये हुंडा दिला होता म्हणजे काही सोपी गोष्ट नव्हती. चार एकर जमीन मिळत होती त्यावेळी त्या एक लाखात. म्हणून तिला जरा जास्तच डिमांड देत होता तिचा सासरा. मग आता मनीषा तशीच एका कोपऱ्यात पाय पोटात घेऊन बसली होती. चेहरा तर अगदीच पडलेला होता आणि अजय मात्र नवरदेव होता. बाशिंग बांधलेलं होतं तसंच, तरीसुद्धा आल्या आल्या शेळ्या सोडायला गेला. त्याला तर कामाशिवाय दुसरं काही सुचतच नसायचं. आई अगं दिवसभर शेळ्या बांधून आहेत, थोडेसे त्यांचे पाय मोकळे करून आणतो असं तो म्हणाला. आणि मनीषानं त्याच्याकडे खूपच केविलवाण्या नजरेनं पाहिलं. हा कसला नवरा? नवी नवरी आहे तिच्या शेजारी, खेटून खेटून बसायचं सोडून हा शेळ्यांच्या मागे पळत होता. ट्रकमध्ये येताना सुद्धा तो तिला जास्त खेटून बसत नव्हता, कारण त्याला संकोच वाटायचा. कारण तो संयमी तर होताच, शिवाय समजदार होता. नवरा बायकोचं जे काही नातं असेल ते रात्री असतंच की, चार चौघात दिवसा ढवळ्या रोमॅन्टिक व्हायची काही जास्त गरज वाटत नव्हती. आणि आता तरी मनीषाला वाटलं की तिचा गृहप्रवेश होईल, नवरा बायकोचे जे खेळ खेळतात सुरुवातीचे ते खेळले जातील.
त्यानिमित्ताने दोघांना हाताला हात लागेल, खांद्याला खांदा लागेल आणि शरीरभर रोमांच लहरी उसळतील. कारण तिच्या दोन्ही बहिणींचं ते सगळं कौतुक त्यांनी केलं होतं. तसंच आपलंसुद्धा आपल्या सासरी सगळं कौतुक होईल असं कुठल्याही मुलीला वाटणारच की. पण अजयच्या आई वडील खूपच अडाणी होते आणि या असल्या कल्पना त्यांना माहीत नव्हत्या. त्यांची आपली गडबड सुरू होती. जनावरं बांध, शेळ्या बांध, संध्याकाळचं चुलीपुढं जळण ठेव. पण मनीषा मात्र वाट बघत होती की केव्हा उंबऱ्यावर माप ठेवतील. तिला वाटायचं की उंबऱ्यावर माप ठेवावं, मग ते माप ओलांडताना नंदांनी जावांनी चेष्टा मस्करी करावी, नाव घे म्हणावं, कोपर खळ्या माराव्यात, मग आपण लाजून चूर व्हावं असं मनीषाला वाटत होतं. पण असलं काही काही म्हणजे काहीच झालं नाही. काही वेळानं अजय शेळ्यांच्या पाठीमागून आला. मग आता संध्याकाळ झाली. तिच्या नंदनं चुलीवर भाकरी टाकल्या, वांग्याची भाजी केली आणि तिच्या पुढे सरकवली. आणि तिला ती लोखंडाच्या तव्यातली काळी कुळकुळीत भाजी बघून उलटी आल्यासारखं झालं. ती जेवेच ना. मग तिचे सासू सासरे मात्र तू हे खा, तू ते खा, तुला अंड भाजून देऊ का, दूध खातेस का, अशी तिची माया करायला लागले. आणि सासरा तर लगेच बायकोला म्हणाला, अगं तिच्यासाठी अंडीच भाजून दे. आता सासूसुद्धा उठली आणि पुन्हा चूल पेटवून जेवता जेवता तिला अंड भाजवून दिलं. सगळ्या गडी माणसांची जेवणं आधीच झाली होती आणि मग बायका बायका जेवायला बसल्या होत्या. ही त्यांच्या घरातली प्रथा होती. आता अंड भाजून दिलं तरी ती मात्र नको नकोच म्हणत होती. तिला तिथल्या भांड्यामध्ये जेवायला लाज वाटत होती. मग त्या रात्री नवी नवरी होती म्हणून तिला आणि तिच्यासोबत आलेली पाठराखीण तिची आत्या, तिची सासू, नणंद या छोट्याशा खोलीत झोपल्या आणि तिथेही तिला हातपाय पसरून एकटीलाच झोपता येतच नव्हतं. तिच्या माहेरी मात्र बेडवर झोपायची ती एकटी हातपाय पसरून, आणि तितक्याशा कमी जागेत तिला साधी कूससुद्धा बदलता येईना. आणि तिला नंदचा सासूचा राग आला. मनातच म्हणाले, किती निर्लज्ज बायका आहेत या, निदान बाहेर तरी झोपायला जायचं ना, तर इथेच झोपल्या माझ्या शेजारी. कारण तिला आता त्यांच्या शेजारी झोपायची सुद्धा लाज वाटत होती आणि ते अंथरूण पांघरून बघून सुद्धा तिला किळस येत होती. कारण अंथरायला सुद्धा गोधड्या आणि पांघरून घ्यायला सुद्धा गोधड्याच होत्या. शिवाय साडीमध्ये झोप येत नव्हती. ड्रेसवर किंवा गाऊनवर झोपायची सवय होती तिला. आणि सगळे गडी माणसं, अजय, विजय, त्यांचे वडील, आणखीन एक दोघं आणि त्यांच्या मामाचा मुलगासुद्धा जो तिथेच राहायला होता शिक्षणासाठी, अशी पुरुष मंडळी बाहेर झोपले. आणि आता त्या जमिनीवर सुद्धा मनीषाला झोपता येत नव्हतं. तिला बेडची गादीची सवय होती ना.
आता ती जमीन थोडी धोपटून मऊ केलेली होती, पण खडे रुतत होते. फरशीसुद्धा नव्हती. जन्मल्यापासून मऊ मऊ बेडवर झोपणारी मनीषा तिला इथे झोपायला कसं वाटत असेल? मग पुन्हा सकाळ झाली, तिला टॉयलेट लागली तर टॉयलेटसुद्धा नव्हतं. टॉयलेट कुठे आहे असं विचारल्यावर तिच्या नंदनं तिला निरगुडीच्या झाडाच्या मागे जागा दाखवली. आणि तिथे गेल्यावर आधीचेच तिथं भरपूर सगळे शीचे ढीग पडले होते, इतरांनी टाकलेले. आणि तिला पुन्हा उलटी आल्यासारखं झालं. मग आता करणार काय, जाणं तर गरजेचं होतं. मग असंच झाडाझुडपाच्या मागे तिला जावं लागलं आणि तिला आता खूपच घाण वाटायला लागलं. तक्रार तरी आता कोणाकडे करायची? आईबाप जवळ नव्हते ना कोणाकडे फोन होते. तिच्या माहेरी फोन होते, पण सासरी कोणाकडेच फोन नव्हते. आणि नवऱ्याला तक्रार करावी तर आणखीन त्यांचा त्याचा आणि तिचा संबंध आला नव्हता आणि संसारही सुरू झाला नव्हता. ती फक्त तिच्या आत्याजवळ कुरकुर करायची. तिची नणंद छोटी होती आणि सतत तिच्याभोवती घुटमाळायची की आपल्या वहिनीला काही मदत लागली तर करण्यासाठी. तिला वाटायचं वहिनीनं मला काम सांगावं, आपण आपल्या वहिनीचं काम करावं, जितकी लाडकी आपण अजय भाऊची आहे तितकीच लाडकी मनीषा वहिनीची पण व्हावं. पण ही मनीषा वहिनी मात्र पक्की उभ्यानं टाकलेली होती. ती तिची सासूजवळ नसली की आत्याजवळ म्हणायची, ही कसली झोपडी आहे गं आत्या, मम्मी आणि पप्पांनी मला इथं काय म्हणून दिलं आहे सांग बरं, याच्यापेक्षा कितीतरी चांगली स्थळं मला आली असती की. आत्या म्हणाली, अगं स्थळं आली असती तर नसती का तुला तिकडे दिली, पण स्थळं येतच नव्हती तर काय करायचं. आणि इथं पण काही वाईट नाही, नशिबानं मुलगा चांगला आहे, स्वभावानं गरीब आहे, तर घराकडे कशाला बघतेस, उद्या तो नोकरीला लागेल, मग मोठा बंगला बांध आणि त्यात राहा तू राणीसारखी. मनीषा म्हणायची, आत्या अगं आता कधी नोकरी लागेल त्याला, आणि ती बाई बघ की नऊवारी साडी घालून कशी बसते, आमच्या भांडीवाली बाईला सुद्धा आम्ही सुळसुळीत साड्या घालायला लावतो. आता मनीषा इतकी उद्धट होती की सासूला सुद्धा ती बाई असं म्हणायची, नंदला सुद्धा बाईच म्हणायची आणि तिची आई सोडली, तिच्या वहिनी सोडल्या तर सगळ्यांनाच ती बाई असंच म्हणायची. आता संस्कारच तसले होते तर करायचं काय. तिच्या घरी ज्या कामवाल्या असायच्या, शेतात काम करायला असायच्या, त्या सगळ्यांना त्या बाई म्हणायच्या आणि त्याच टाईपचे आणि त्याच लायकीचे तिची नणंद आणि सासू आहे असं तिला वाटायचं.
पण कशाही असल्या तरी आपल्या नवऱ्याची बहीण आहे, आई आहे, त्यांना त्यांचा मान द्यावा अशी अक्कल तिला नव्हती. आणि आता हे ऐकलं तिच्या नणंदेनं आणि तिच्या काळजात धस्स झालं. आपली वहिनी लग्नानंतर दुसऱ्या दिवशी स्वतःच्या सासूला बाई म्हणते आणि तिच्या साडीवरून तिची लायकी काढते हे ऐकून नणंद घाबरली. पण कोणाला काहीच बोलली नाही. उगीच सगळ्यांना वाईट वाटेल आणि भांडण होईल म्हणून. आणि पुन्हा मनीषा म्हणाली, आत्या अगं नणंद तर बघ गं, तिला नाक तर आहे का आणि किती बुटकी आहे आणि लग्न होऊनही इथेच पडली आहे गं ती. आत्या म्हणाली, अगं लग्नासाठी आली असेल, जाईल ती तिच्या सासरी. मनीषा म्हणाली, आणि आत्या ही इतकी सगळी माणसं सांभाळत बसायचं का मी? एवढंसं घर आहे आणि किती गर्दी आहे माणसांची. ते काही नाही, नवऱ्याला पन्नास हजार रुपये भरले आणि नोकरी लागली की मी सरळ वेगळी राहणार. या इतक्या माणसांचा चेंदामेंदा मला नाही बाई काढाय जमायचा. आत्या म्हणाली, अगं आता गप्प बस, आताशी कुठं लग्नाला एक दिवस झाला आहे. आता मनीषाला तर वाटायचं की एक लाख रुपये दिले म्हणजे सासरा आणि नवरा खरेदीच केला आणि आपण नवऱ्याला नोकरीला पन्नास हजार रुपये भरणार म्हणजे नवऱ्याला मीच नोकरी लावली अशी तिची भावना तयार झाली. आता अजय खोलीत आला तशी ती सावरून बसली. तो आला तसा पाण्याचे चेंबूर दुरुस्त करण्याचे पाणी घेऊन गेला. तिला वाटलं होतं आता तो येईल, गुपचूप हात तरी पकडेल, थोडंसं रोमॅन्टिक बोलेल, पण काही नाही. त्याला तर कामाशिवाय दुसरं काही सुचतच नव्हतं. पण कदाचित लाजत असेल. अजून पूजा होणं बाकी होतं, जागरण गोंधळ बाकी होता, त्याआधीच कसा हात लावायचा ना बायकोला, म्हणून तो संकोच करत असेल असं तिला वाटलं. मग आता तिला आंघोळसुद्धा करता येत नव्हती. एक न्हाणी होती दगडाने बांधलेली, छाती इतकी उंच, आणि हिला तर बाथरूममध्ये उभं राहून शॉवरखाली आंघोळ करायची सवय होती. आणि इथे खाली बसायचं आणि तांब्यानं अंगावर पाणी घ्यायचं तिच्या जीवावर आलं. कारण तिला स्वतःच्या अंगावर ओतायला पाण्याचा तांब्या उचलायचा सुद्धा आळस यायचा आणि सततच नागडी आंघोळ करायची सवय होती तिला. त्यामुळे इथे अंगावर परकर साडी घेऊन आंघोळ करायचं तिला जमत नव्हतं. मग दोन तीन दिवसांनी पूजा होती. तोपर्यंत आता इतका हुंडा देऊन सून आणली, शिवाय दहावी नापास असली तरी शिकलेली आहे म्हणून वस्तीवरच्या खेड्यातल्या बायका कौतुकानं तिला बघायला यायच्या. आता ती दहावी नापास होती पण साधा तीनचा पाढा सुद्धा येत नव्हता हिला. मग ही कशी दहावी झाली होती कुणास ठाऊक. आणि मनीषा मात्र कोणालाही तोंड दाखवायला बाहेर येत नव्हती. असंच एकदा दुपारी दोन बायका तीन चार किलोमीटर चालून उन्हातानाच्या आल्या होत्या, खास करून अजयची बायको पाहायला. कारण अजय आणि विजय त्यांच्या गावात खूप फेमस होते त्यांच्या स्वभावाने. सगळ्यांना कौतुक वाटायचं त्यांच्या बायकोचं.
आणि बिचाऱ्या उन्हातान्हाच्या आल्या आणि दार वाजवून म्हणाल्या, दार उघड. आता त्या बायकांना अपेक्षा होती की नवी सून आहे, दार उघडल, चहापाणी विचारेल, डोक्यावर पदर घेईल, पाया पडेल. पण कशाचं काय, हिला तर झोप खूप प्रिय होती आणि ती आतूनच म्हणाली, कोण आहे? लाज नाही वाटत का असं दार वाजवायला? मी आता झोपली आहे, संध्याकाळपर्यंत थांबा नाहीतर जा परत. आणि अरे देवा, त्या बायका इतक्या खजील झाल्या आणि आल्या पावली परत गेल्या. आणि मनीषाला त्याची खंतसुद्धा वाटली नाही की आपण त्यांचा अपमान केला. कारण ती होतीच इतकी नालायक आणि उर्मट, उद्धट की तिच्यावर कसलेच संस्कार नव्हते माणुसकीचे. उलट तिला स्वतःच्या स्वभावाचं खूप कौतुक होतं. मग आता ते होतं खेडेगाव. बघता बघता दुसरीला सांगितलं, दुसरीनं तिसरीला सांगितलं की अजयची बायको असं म्हणाली. मग काही जण म्हणायच्या, अगं बाई ती खूप शिकलेली आहे, शिकलेल्या मुलींचं असंच असतं आणि आपण अडाण्या माणसांनी कशाला जायचं त्यांच्यापुढे. तिच्या माहेरची खूप श्रीमंती आहे, आपल्या सात पिढ्यांनी पाहिला नसेल इतका मोठा बंगला आहे तिच्या माहेरचा. आणि तिच्या माहेरच्या रुबाबाला पाहूनच तिला सगळे दबकूनच राहायला लागले. कारण आता तिच्या तोडीस तोड दुसरी एखादी श्रीमंत शिकलेली सून तिथे वस्तीवर आल्याशिवाय हिचा माज उतरणार नव्हता. आता पूजा झाली, तिचा बाप तिला न्यायला मुराळी होऊन आला. पण येताना साधं फडक्यात तिच्या आईनं चार भाकरीसुद्धा दिल्या नव्हत्या. कारण म्हणाली, इतकी गरीब लोकं आहेत ती की त्यांना इतका भाव देण्याची गरज नाही आणि रीतीभाती पाळण्याची काहीच गरज नाही. मग आता मांडव परतणीसाठी ती तिच्या माहेरी गेली आणि जातानाच अजयला म्हणाली, मला परत न्यायला तुम्ही या. आणि माहेरी गेल्यावर तिला खूप मोकळं मोकळं वाटायला लागलं. गेल्या गेल्या तिनं साडी फेकून दिली आणि गाऊन घातला. आतून ब्रा किंवा ब्लाऊज परकर काहीच न ठेवता नुसत्या गाऊनवर बेडवर पडली आणि मनसोक्त झोपली दार लावून. आणि उठल्यानंतर पुन्हा तिच्या मम्मीला आणि पप्पाला सगळं सांगायला लागली. सासू अशी आहे, सासरा असं आहे, त्याचं धोतर मळलेलं असतं, ते ब्रशसुद्धा वापरत नाहीत, त्यांच्यात आंघोळीला साबणसुद्धा नाही, पुरुषांना आणि स्त्रियांना एकच साबण वापरतात, लाईफ बॉय. मी तिथं राहणार नाही मम्मी, तुला आत्ताच सांगते, असं म्हणाली. आणि मम्मी म्हणाली, मनीषा जास्त दिवस नाही राहायचं तिथं आणि ती खेड्यातली लोकं आहेत, अडाणी आहेत, त्यांना जास्त भाव द्यायची गरजच नाही. तुला जसं राहायचंय तसं राहा.
आणि त्यांचं जास्त ऐकत बसायची गरज नाही. तुझ्या नवऱ्याचे पैसे भरले आहेत आपण, त्याला नोकरी लागली की तू नोकरीच्या ठिकाणी जायचं नवऱ्याच्या मागे. मग तुला पुन्हा त्या सासू सासरे दीर नणंद यांच्याशी काही देणं घेणं नाहीच मग. आता तिची आई अशी शिकवायची हे तिच्या बापाला पटत नव्हतं, पण तो काही बोलत नव्हता. कारण मनीषाच्या आईने सुद्धा हिच्याच माहेरची सगळी माणसं धरली होती. ना नवऱ्याचा एखादा नातेवाईक धरला होता, ना भावकीतलं एखादं जवळ केलं होतं माणूस. फक्त स्वतःच्या माहेरची माणसं आणि आपण. आणि ती स्वतःच्या मुलीला सुद्धा तेच शिकवत होती. सासरी फक्त नवरा आपला असतो, बाकीची माणसं नसतात आपली, असे संस्कार मनीषावर झाले होते. तिच्या मावशीची मुलं, मामाची मुलं ही जवळची असायची, पण तिच्या चुलत्यांची मुलं, आत्यांची मुलं जवळची वाटत नव्हती. मनीषा म्हणाली, मम्मी अगं त्यांच्यात बाथरूमसुद्धा नाही. आता ती तिचं सासर होतं तरी माझ्या घरी म्हणत नव्हती, तर त्यांच्यात म्हणायची आणि माहेरला आपलं म्हणायची. अगं मम्मी त्यांच्यात टॉयलेटसुद्धा नाही, झोपायला गादी बेड नाही, गॅससुद्धा नाही, बेसिनसुद्धा नाही. मी चुलीवर स्वयंपाक करणार नाही मम्मी, आत्ताच सांगून ठेवते. आणि मम्मी म्हणाली, मनीषा अगं त्यांच्या पुढे पुढे करायची गरज नाही. हे खेड्यातले लोक असतात ना, काम सांगायला लागलं की खूप कामं सांगतात, त्यामुळे मला जमत नाही असं सरळ सरळ म्हणायचं आणि बाजूला बसायचं, मग ते आपोआप सगळं करतात. मग मनीषा म्हणाली, मम्मी आणि मी आणि माझा नवरा कुठं झोपायचं गं, तिथं तर एकच खोली आहे, ती पण झोपडी आहे नुसती, आणि लात घातली तरी दरवाजा तुटेल इतका हलका दरवाजा, तो सुद्धा त्याला सतरा फटी आहेत. आणि मम्मी म्हणाली, तुझ्या मर्जीनं तू तिथे राहा किंवा इथे राहा आणि तुझ्या नवऱ्याला इथं बोलवून घेत जा, पण आधी तू त्याला तुझ्या ताब्यात घे, फक्त त्याला नोकरी लागेपर्यंत दम काढ, आपण पैसे भरलेत त्याच्या नोकरीला, त्यामुळे कुणाला घाबरायची काही गरज नाही. मग विजय तिला न्यायला आला. एक रात्र तिथं राहिला आणि दुसऱ्या दिवशी म्हणाला, वहिनी निघायचं ना, आपल्याला उशीर होतोय जायला, पुन्हा एस टी मिळणार नाही. आणि आता मनीषाची आई म्हणाली, मनीषा आता येणार नाही तुमच्यासोबत, तिच्या नवऱ्यालाच पाठवून द्या तिला न्यायला. आणि आता विजयला तरी काय, तो परत निघाला. मग दोन दिवसांनी अमरावतीवरून अजय घरी आला, बायको घरी आली असेल म्हणून. पण त्याला कळलं की त्यालाच तिने न्यायला बोलवलेलं आहे. आणि तिची आई म्हणाली होती की धीरासोबत कशी पाठवायची मुलगी, आमच्यात पाठवत नाहीत. आणि विजय मनात म्हणाला होता, खूपच रंभा उर्वशी लागून गेली ना तुमची मुलगी, म्हणून माझ्यासोबत आली नाही. धीरासोबत यायला तिला लाज वाटत होती ना, तुझा नवरा आला की ये बाई तू, असं म्हणून विजय परत गेलता. अजयला आता थोडं लाजल्यासारखं झालं, कारण आजपर्यंत अशी कुठेच प्रथा नव्हती त्यांच्यात की स्वतः नवरदेव बायकोला आणायला गेला पहिल्यांदा. भाऊ, चुलता किंवा बाप असेच मुराळी जायचे.
पण आता तो गेला. नवीन नवीन लग्न होतं आणि नवरा बायकोला पहिल्यांदा भेटण्याची आतुरता तर असते ना. शिवाय तिचा प्रॉब्लेम काय होता हेही त्याला कळलं नव्हतं. तरीही त्याचा बाप म्हणाला, अरे श्रीमंत घरची पोरगी आहे, तिला आपण समजून घेतलं पाहिजे. तू जा, तिला दुखवू नको. मग अस मग अजय गेला. त्या रात्री तो हॉलमध्ये झोपला. पण सगळे झोपल्यावर मात्र मनीषानं त्याला उठवून तिच्या रूममध्ये नेलं आणि कपडे काढून त्याच्या जवळ आली. अजयला आता लाज वाटत होती असं सासरवाडीत पहिली रात्र काढायला. पण ती म्हणाली, तुमचं घर खूपच लहान आहे. हिथंही ती आपलं घर म्हणालीच नाही. तुमचं आमचं असलं म्हणायची लय घाण सवय होती तिला. साधी बोलण्यातून सुद्धा आपुलकी दाखवत नव्हती. त्यामुळे मनापासून आपुलकी दाखवण्याचा तर प्रश्नच नव्हता. आणि म्हणाली, तुमचं घर किती लहान आहे आणि तिथे किती माणसं आहेत. मला पहिली रात्र तरी आपली मनसोक्तपणे साजरी व्हावी म्हणून मी तुम्हाला इथे बोलावलं आहे. आता त्याचाही नाईलाज झाला आणि आता मात्र ती त्याच्यापेक्षा जास्त पुढाकार घेऊन आनंद लुटत होती. कपडे काढून त्याला आरशासमोर घेऊन जात होती. आता अजयसुद्धा मदहोश झाला. शेवटी ती नवी नवरी होती आणि तोही तिचा नवरा होता. हे सगळं त्या दोघात घडणं साहजिक होतं. आणि तिच्या वहिनी वहिनीसारखे आणि आईसारखे तिचेही उद्गार आणि चेकाळून मादक आवाज बाहेर पडत होता. पहिली रात्र तर तिच्या मनासारखी साजरी झाली. सकाळी उठल्यावर अजय म्हणाला, आता आपण आपल्या घरी जाऊया, चल. असं म्हणून तो बाहेर गेला आणि त्याला दारातून गीता दिसली. गीताला सुद्धा अजय दिसला आणि अजयला तिच्याकडे बघून फार वाईट वाटलं. आणि मनीषा म्हणाली, आता तिच्याकडे काय बघता, चला इकडे आत या. अजय खजील झाला आणि गुपचूप आत गेला. आणि आता मनीषानं तिच्या भावांना सांगितलं की आम्हाला इथून तीन दिवस तरी तुम्ही जाऊ देऊ नका. मग अजय म्हणायचा, आम्ही आज जातो, घरचे वाट बघत असतील. आणि तिचे भाऊ मात्र म्हणायचे, दाजी अहो राहावा की, तुम्ही कुठे लवकर येताय परत. आज कोंबडं कापू, उद्या पुरणपोळ्या करू, परवा अमकं करू आणि परवा तमकंच करू. असं करून आग्रहानं तीन चार दिवस तिथेच थांबवून घेतलं. आणि मनीषानं सुद्धा त्याच्यासोबत मनसोक्त दररोज प्रणय केला. आणि तिला हे सगळं करायचं होतं म्हणून ती इथून जायला नको म्हणत होती. तिथलं ते सगळं बिनधास्त वातावरण, नागडं होऊन वागणं, तो सगळा माणुसकीहीन व्यवहार, फाजील चावट बोलणं. त्याची आई किती साधी बाई, सतत डोक्यावर पदर असायचा तिच्या, पण ही सासू मात्र फार रंगेल होती. हे बघून अजयला थोडं कसंतरीच वाटलं. आणि शेवटी चौथ्या दिवशी तो बॅग घेऊन निघालाच आणि तिला म्हणाला, आता मात्र तुला यावंच लागेल, नाहीतर तू इथे राहू शकते, मी निघालो अमरावतीला.
मग ती नाईलाजानं त्याच्या पाठीमागं निघाली. पण आता आईनं सुखी संसाराची बारा सूत्रे शिकवण्याऐवजी तिला उलटीच विद्या शिकवली होती. आणि आता ही उद्धट आणि मूर्ख मुलगी तिथे जाऊन काय गुण उधळणार होती हे कळेलच. आणि घरी गेल्यावर विजय अजयला म्हणाला, भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. अजय म्हणाला, काय रे, काय झालं? विजय म्हणाला, भाऊ वहिनीच्या त्या बहिणीबरोबर तुमचं लग्न जमलं होतं ना, तिच्याविषयी आपल्याला कळालेली माहिती खोटी होती. माझ्या एका मित्रानं मला सगळं सांगितलं आहे. तिला कसलाही आजार नाही भाऊ, ती चांगली आहे. ते लग्न मोडावं म्हणून मनीषा वहिनीच्या आईबापानं ते सगळं केलं होतं. आणि हे ऐकून अजयला फार वाईट वाटलं. आणि गीताचा केविलवाणा चेहरा त्याला आठवला आणि आपण का विश्वास ठेवला या गोष्टीवर, आपण का क्रॉस चेक केलं नाही असं त्याला वाटलं. पण आता याचं तर आयुष्य मार्गी लागलं होतं आणि गीताला सुद्धा एखादं चांगलं स्थळ मिळू दे अशी त्यानं प्रार्थना केली. मग आता संध्याकाळ झाली. तेवढ्याशा त्या खोलीत सगळेजण दाटीवाटीनं बसून जेवले. मग तिथेच खरकटं मोडलं आणि तिथेच मनीषा आणि अजयसाठी अंथरून टाकलं. आता सासूला वाटलं की ही पहिल्यांदाच इथं नवरा बायको झोपणार आहेत म्हणून सगळेजण बाहेर झोपायला गेले. पण ही माहेरातून सगळं करून आलेली होती हे नव्हतं माहीत कोणाला. आणि आता मनीषा सुद्धा खुश झाली आणि तिला कपडे काढायला सुरुवात केली. अजय म्हणाला, इथे हे सगळं चालणार नाही. सगळे कपडे काढू नकोस. पण तिनं ऐकलं नाही. मला सवय नाही कपड्यावर असलं करायची असं म्हणाली. तिनं जसे कपडे काढले तसा दरवाजा वाजला आणि त्याची आई म्हणाली, अजय तिथली बामची डबी दे रे, कंबर दुखते माझी. अजयने दरवाजा उघडला आणि हिनं गोधडी अंगावर घेतली आणि स्वतःला झाकून घेतलं. मग पुन्हा दार लावलं. पुन्हा थोड्या वेळाने पाणीच पाहिजे, बॅटरीच विसरली, काडीपेटी पाहिजे असं करून करून सतत दरवाजा वाजायला लागला. आता एकाच खोलीत सगळं सामान ठेवलेलं असायचं, त्यामुळे दार उघडल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि मनीषा वैतागून म्हणाली, कसलीच प्रायव्हसी नव्हती इथे तिला. ती अजयला म्हणायची, गुपचूप झोपा, झोपेचं सोंग घेऊन पडा, का सारखं दार उघडायला पळत आहात? पण अजयला हे सात जन्मात सुद्धा जमणार नव्हतं एखाद्याकडे दुर्लक्ष करणं. आणि ही धूर्त महाबनेल कावेबाज बाई मात्र त्याला पुरेपूर बाटलीत उतरवण्याचा प्रयत्न करत होती. मग आता शेवटी दार लावलं आणि पुन्हा तिला तिनं गोधडी फेकून दिली आणि नागडी होऊन त्याच्या अंगावर आली. आणि इतक्यात अजयच्या आईचा कणण्याचा आवाज आला आणि आपल्या आईची कंबर दुखते हे अजयला आठवलं आणि त्यानं बायकोला बाजूला सरकवली आणि दार उघडून बाहेर गेला आणि आईच्या कमरेला बाम चोळत राहिला. आणि मनीषाला मात्र त्याचा आणि सासूचा खूप खूप राग आला.